नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. निसंदिग्ध शब्दामध्ये अलीकडे घडलेल्या काही घडामोडी, जसं की साताऱ्यामधले न्यायाधीश हे लाच मागत असताना पाच लाखाची पकडले गेले आणि ज्यांचा जामीन अर्ज मुंबई उच्च न्यायालयाने पण फेटाळलेला आहे. तशाच एक पुण्यातला एक महिला न्यायाधीश आत्ताच लाच घेताना अँटी करप्शन ब्युरोच्या कारवाईमध्ये सापडले आणि आत्ता तर दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश असलेले यशवंत वर्मा यांच्यावरूनच खूप चर्चा सुरू आहे. म्हणून निसंदिग्ध शब्दामध्ये आपण हे म्हटलं पाहिजे की न्यायव्यवस्थेमध्ये सुद्धा काही अपप्रकार आहेत, अपवादाने असतील पण अपप्रकार आहेत. आणि जेव्हा सर्वसामान्य मनुष्य असं म्हणतो की त्या त्याची कुठली तरी तक्रार असते आणि ती मिटत नाही असं लक्षात आलं की मी तुला कोर्टात बघून घेईन असं म्हणतो, तेव्हा तो न्यायपालिकेवरती असलेला विश्वास असतो. तो विश्वास जर कायम ठेवायचा असेल तर ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सनदी अधिकारी असतील किंवा न्यायाधीश असतील यांच्या संदर्भातले घोटाळे हे सिद्ध का होत नाहीत हा खरा गहन प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाची उकल करण्यासाठी आपण आजचा हा व्हिडिओ बनवला आहे. पण एक महत्त्वाचा भाग आहे की भारतीय राज्यघटनेनं freedom of expression nineteen A एक ए ह्या अन्वये जरी व्यक्त होण्याचे पूर्ण अधिकार दिलेले असले तरी त्याच्यामध्ये काही प्रतिबंध आहे आणि तो प्रतिबंध अर्थातच जे वेगळे गोष्टी तुम्हाला करायच्या नाही त्याच्यामध्ये सन्माननीय न्यायालयाचा कुठे अवमान होणार नाही तेही बघायचं आहे. आणि म्हणून मी ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आत्ता काय घडतं आहे एवढं सांगून मग ह्या न्यायाधीशांच्या प्रकरणामध्ये का कोणताही गुन्हा सिद्ध होत नाही ह्याबद्दलचा उलगडा करणार आणि ते फार महत्त्वाचं आहे. ही ती तीन कारणं आहेत की ज्या कारणामुळे कोणताही भ्रष्ट न्यायाधीश किंवा कोणताही सनदी अधिकारी हा आपल्याला कोठडीमध्ये गेला आहे आणि त्याबद्दलचे काही गुन्हे सिद्ध होऊन त्याला खरोखर शिक्षा झालेली आहे असं दिसत नाही. एक मधल्या काळामध्ये जो सेन नावाचे कोलकात्याचे न्यायाधीश होते त्यांच्या विरोधातला महाभियोग चालला, परंतु त्यांनी राज्यसभेत ती चर्चा झाल्यानंतर लोकसभेमध्ये चर्चेला यायच्या आतच त्या न्यायाधीशांनी राजीनामा दिला. सो आता काय घडतं आहे बघा, दिल्ली उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या निवासस्थानी सापडलेल्या ह्या नोटाची चौकशी करण्यासाठी एक तीन सदस्यीय समिती स्थापन झालेली आहे. दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यशवंत वर्मा यांच्या तुगलक क्रिसेंट इथल्या निवासस्थानी एका स्टोअर रूममध्ये लागलेल्या आगीत जळालेल्या नोटांची तीन पोती सापडल्याचा आरोप आहे आणि त्याची सखोल चौकशी सुरू आहे. या प्रकरणाच्या प्राथमिक तपासानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजियमनी त्यांना न्यायिक कामकाजातनं वगळलेलं आहे, त्यांची अलाहाबाद उच्च न्यायालयामध्ये बदली करण्यात आलेली आहे आणि त्यांची आता चौकशी सुरू आहे.
आता ही जी चौकशी आहे ती सखोल टप्प्यात आलेली आहे. या प्रकरणाच्या चौकशीसाठी नेमण्यात आलेल्या तीन न्यायाधीशाच्या समितीमध्ये पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती शील नागू, हिमाचल प्रदेशचे उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती जी एस संधावालिया आणि कर्नाटक उच्च न्यायालयाचे न्यायाधीश अनु शिवरामन यांचा समावेश आहे. आता याच्यामध्ये न्यायाधीश वर्मा यांनी दिलेलं स्पष्टीकरण काय बघा. न्यायाधीश वर्मा यांनी या प्रकरणात जे स्पष्टीकरण दिलं ते असं म्हणाले की स्टोर रूम अद्यापही जळालेल्या अवस्थेमध्ये आहे आणि कोणतेही चलन सापडलेले नाही. सर्वोच्च न्यायालयाने प्रकाशित जे काही दस्तावेज त्यांच्या वेबसाईटवरती केलेले आहेत त्याच्यामध्ये काही व्हिडिओ आहेत आणि काही फोटोग्राफ आहे, पण त्या फोटोग्राफ आणि व्हिडिओमध्ये काही ना काही प्रमाणामध्ये नोटा जळालेल्या दिसत आहेत. आता मुख्य न्यायमूर्तींनी ह्या प्रकरणामध्ये सखोल चौकशीची शिफारस केलेली आहे. दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती डी के उपाध्याय यांनी पंधरा मार्च रोजी न्यायमूर्ती वर्मा यांच्यासोबत घटनास्थळी पाठवलेल्या अधिकाऱ्यांनी जो सोळा मार्चला अहवाल सादर केलेला आहे त्याच्यामध्ये जी स्टोर रूम आहे त्या स्टोर रूममध्ये जे जळण्याचा प्रकार घडलेला आहे तर त्याबद्दलचा एक प्राथमिक अहवाल सादर केला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की ह्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला हवी. दिल्ली पोलिसाच्या अहवालामध्ये मात्र वेगळा उल्लेख आहे. एकवीस मार्च रोजी मुख्य न्यायमूर्ती उपाध्याय यांनी सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती संजीव खन्ना यांना सखोल चौकशीची आवश्यकता असल्याचं सांगणारा अहवाल दिला. या अहवालामध्ये दिल्ली पोलीस आयुक्तांच्या प्राथमिक तपास अहवालाचा उल्लेख आहे, ज्यात पंधरा मार्चच्या सकाळी न्यायाधीशांच्या निवासस्थानी असलेल्या सुरक्षा रक्षकाने जळालेल्या वस्तू आणि काडी कचरा जो काही तिथे ठरलेला उर्वरित भाग असेल तो हटवला आहे असं म्हटलंय. आता हा हे का हटवलं याबद्दलचं मोठं प्रश्नचिन्ह आता निर्माण झालं. आता न्यायमूर्ती वर्मा यांनी जे स्पष्टीकरण दिलेलं आहे त्यांनी बावीस मार्चला एक लेखी उत्तर दिले आणि त्यांनी असं म्हटलं की कर्मचाऱ्यांनी कोणतीही अशी गोष्ट तिथून हटवलेली नाही ज्याच्यामध्ये चलनी नोटा आहेत किंवा राडारोडा आहे. त्यांनी काय सांगितलं वर्मानी, जे त्यांच्या उत्तरामध्ये आहे, फक्त जळालेला मलबा आणि वाचवता येणाऱ्या काही वस्तू काढून वेगळ्या ठेवण्यात आलेल्या आहेत, त्या वस्तू अजूनही घरातच आहेत आणि त्या कोणालाही पाहता येऊ शकतात. आता समितीचा एक चौकशीचा पुढचा टप्पा सुरू आहे. समिती आता या दाव्यांची आणि प्रतिदाव्याची सखोल चौकशी करणार आहे. विशेषतः पंधरा मार्च रोजी वस्तू हटवण्याच्या आरोपाची सत्यता, खोलीतील प्रवेश करण्यास कोणाला परवानगी होती, तसेच न्यायमूर्ती वर्मा यांना या कथित रकमेबाबत काय स्पष्टीकरण द्यायचं आहे याचा तपास करणार आहे. यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्या खोलीमध्ये न्यायमूर्ती वर्मा हे मध्य प्रदेशमध्ये वॅकेशनवरती त्यांच्या पत्नीसह कान्हा अभयारण्यामध्ये होते, तेव्हा सकाळी ही जी आग लागली तेव्हा त्या खोलीमध्ये जी आगीची घटना घडली तेव्हा पहिला प्रश्न असा उपस्थित झालेला आहे की अशी घटना घडल्याचा फोन कॉल कोणी कोणाला केला, एक.
दुसरा, कुणी पहिल्यांदा ती खोली उघडली आणि ती खोली जर बंद होती तर त्या खोलीचे बंद असलेले कुलूप तोडले का, म्हणजे कुलूप तोडले का, किंवा त्याला अशी कुठली व्यवस्था होती का की त्या खोलीमध्ये कुणी जाऊ शकत नव्हतं? मग जर असं असेल तर त्या खोलीमध्ये काय होतं? न्यायमूर्ती वर्मा यांचं असं मत आहे की असं काहीही नव्हतं, ना ती खोली बंद होती, त्या खोलीमध्ये कुणीही त्या त्यांच्या निवासस्थानातले सेवक असतील किंवा इतर संबंधित लोक असतील ते जाऊ शकत होते आणि त्यांच्या नित्य वापरात नसलेल्या गोष्टी या खोलीमध्ये ठेवण्यात आलेल्या होत्या. आता ह्या सगळ्यातनं जी इन-हाऊस चौकशी आता न्यायाधीशाची सुरू होणार आहे त्या चौकशी संदर्भामध्ये ती नेमकी चौकशी कशी होते हे एकदा समजून घेतलं की मग आपला जो मुद्दा आहे की ह्या सन्माननीय न्यायाधीशांच्या संदर्भामध्ये जे आरोप होतात त्या आरोपाची सत्यता ह्या देशाला कधीच का कळत नाही. आता हे प्रकरण काय आहे वगैरे सांगितलं, सद्यस्थिती काय आहे मी तुम्हाला सांगितली. आता जी इन हाऊस चौकशीची प्रक्रिया काय आहे ती आपण समजून घेऊ. सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयातील आणि सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांच्या संभाव्य गैरवर्तनाच्या तक्रारीची चौकशी करण्यासाठी एक इन हाऊस प्रक्रिया तयार केलेली आहे. ही प्रक्रिया एकोणीसशे नव्याण्णव साली तयार झालेली आहे. दोन हजार चौदामध्ये ती अधिकृतपणे जाहीर करण्यात आली. जर कोणत्याही उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशावर गैरवर्तनाची तक्रार आली तर C J I, Chief Justice of India, प्रथम ठरवतात की ही तक्रार गांभीर्यानं घेण्याची गरज आहे का, कारण न्यायाधीशांनी न्यायदान करत असताना कुणीतरी एखादा असा की ज्याला स्वतःच्या विरोधामध्ये न्याय गेलेला आहे असं वाटतं तेव्हा तो त्या मला न्याय नाही मिळाला असा भावनेतनं तक्रारी करू शकतो किंवा आणखी कोणाच्या अंतस्थ हेतू असू शकतात किंवा न्यायाधीशांनी पारदर्शी परा पद्धतीनं निवाडा देऊच नये असाही काही जणांचा प्रयत्न असू शकतो. म्हणून सी जी आय आधी हे ठरवतात की ह्या प्रकरणामध्ये खरोखरच चौकशीची गरज आहे का. तपासाची जर गरज असल्यास संबंधित न्यायाधीशाचे प्राथमिक उत्तर आणि उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाचं मत घेतलं जातं, जे आता वर्मा यांच्या प्रकरणामध्ये झालं आहे. वर्मा यांचं लेखी उत्तरही आलेलं आहे आणि दिल्ली उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी म्हटलं आहे की ह्या प्रकरणामध्ये चौकशी करण्याची गरज आहे. आणि मग पुढे काय होतं, यानंतर C J I, Chief Justice of India, तीन सदस्याची चौकशी समिती गठीत करतात, जे इथे झालेलं आहे. या समितीत दोन इतर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आणि एक उच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतात. समितीच्या चौकशीनंतर तीन प्रकारच्या शिफारशी होतात. एक, गंभीर गैरवर्तन आढळले नाही नसेल तर. दोन, गंभीर गैरवर्तन आढळले पण काढून टाकण्या इतपत गंभीर नाही. आणि तीन, गंभीर गैरवर्तन सिद्ध झाले आणि न्यायाधीशांना पदावरून काढले पाहिजे. आता मला माहिती आहे, कारण काही माझे न्यायाधीश सन्माननीय मित्र आहेत, ते असं म्हणतात की एखाद्या न्यायाधीशाच्या संदर्भामध्ये जर त्यांनी गैरवर्तन केलं असं लक्षात आलं तर तो जिल्हा न्यायालयातला न्यायाधीश असेल तर त्याच्यासमोर एक गोपनीय लिफाफा दिला जातो आणि मग त्याला डिसमिस केल्याची ऑर्डर त्याच्यात असते आणि तो मग न्यायाधीश त्या खुर्चीवरून बाजूला होतो. जर उच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतील तर त्यांना बोलून संबंधित त्यांचे वरिष्ठ न्यायाधीश सांगतात की तुमच्या विरोधामध्ये हे पुरावे आहेत आणि तुम्ही आता ह्या पदावरती राहणं योग्य नाही आहे. मग त्याच्यात ते असंही विचारतात की तुम्ही आता राजीनामा देतात का तुमच्या विरोधामध्ये लिगल प्रोसिडिंग करूया, म्हणजे पुढची मी सांगितली की इम्पिचमेंट, महाभियोग चालतो, तर त्यात त्या न्यायाधीशांनी राजीनामा दिला तर ते प्रकरण ते तिथंच मिटतं आणि मग त्या प्रकरणामध्ये पुढे संसदेमध्ये कारवाई करण्याची गरज होत नाही. पण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सुद्धा ह्या इन-हाऊस चौकशीमध्ये काही सुधारण्याची गरज असेल असं म्हणताय, तर ती सुधारण्याची गरज काय? जर चौकशी समितीनं या न्याय न्यायाधीशाला काढण्याची शिफारस केली तर त्याला राजीनामा द्यायला सांगितलं जातं. जर न्यायाधीशांनी राजीनामा नाही दिला तर सी जे I finding राष्ट्रपती आणि पंतप्रधानाला सादर करतात, जे संसदेमार्फत त्यांना पदावरून काढण्याची प्रक्रिया सुरू करतात. जर एक तक्रार एखाद्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाच्या विरोधात असेल तर चौकशीसाठी एक सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश आणि दोन इतर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश चौकशी समितीत असतात आणि सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या विरोधात तक्रार असेल तर समितीत तीन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतात. आता ही सगळी प्रक्रिया समजून घेतल्यानंतर यात सुधारणेला वाव काय बघा. इन-हाऊस चौकशी प्रक्रियेत गोपनीयता ठेवली जाते, त्यामुळं तिच्या निष्कर्षाची माहिती सार्वजनिक होत नाही. मी जे मुद्दे म्हणालो की सन्माननीय न्यायाधीशांच्या भ्रष्टाचारासंदर्भामध्ये सामान्य जनतेला का कळत नाही, तर मुद्दा क्रमांक एक, ही सगळी चौकशी प्रक्रिया इतकी गोपनीय असते की ती सामान्य मंडळींना कळतच नाही. दोन, ही गोपनीयता हटवून चौकशीच्या महत्त्वाच्या निष्कर्षासंदर्भामध्ये पारदर्शकता येणं गरजेचं आहे, जी आज नाही आहे. आणि त्यामुळं ह्या प्रकरणामध्ये पुढे जाऊन जनतेचा विश्वास कायम राखण्याच्या दृष्टीनं ज्या गोष्टी करणं आवश्यक आहे ते होत नाही. इतिहास आपला असा आहे की एखाद्या न्यायाधीशावर गैरवर्तन सिद्ध झाल्यावर त्याच्यावर आजपर्यंत फौजदारी कारवाई झाल्याचं उदाहरण नाही आहे. आणि म्हणून हे सगळं बदलण्याची गरज आहे, कारण भारतातल्या स्वायत्त संस्थावरती लोकांचा जो विश्वास आहे तो कायम राहण्यासाठी ही गरजेचं आहे. आता काय झालं आहे की राज्यसभेचे जे प्रमुख आहेत त्यांनी असं म्हटलेलं आहे, कालच त्याची बैठक झालेली आहे आणि ते असं म्हणाले की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जे कॉलेजियम सिस्टम आहे, म्हणजे राज्यसभेचे सभापती असं म्हणाले की जी कॉलेजियम सिस्टम आहे की ज्या कॉलेजियम सिस्टीममधून न्यायाधीशांची चौकशी नियुक्ती होते त्याच्यामध्ये कुठेतरी अडचण आहे. कारण त्या कॉलेजियम सिस्टीममध्ये यापूर्वी पण आरोप झालेत की भ्रष्ट असलेले किंवा वंश परंपरेनं, म्हणजे त्यांचे आजोबा न्यायाधीश होते, त्यांचे वडील न्यायाधीश होते आणि तेच पुढे न्यायाधीश बनले, अशा पद्धतीच्या नियुक्त्या सातत्यानं होत आहेत, ज्याला कॉलेजियम सिस्टीम जबाबदार आहे. आणि म्हणून जेव्हा केंद्र सरकारने नॅशनल ज्युडिशियल अपॉइंटमेंट कमिशन, ज्याला राष्ट्रीय न्याय न्यायिक नियुक्ती आयोग आणण्याचं ठरवलं होतं आणि जो संसदेने मान्य केलेला कायदा होता तो नंतर सर्वोच्च न्यायालयाने रद्द ठरवला. तो रद्द ठरवल्यामुळं आता कॉलेजियम सिस्टीमशिवाय इतर कोणतीच प्रणाली नाही की ज्या प्रणालीतनं एका चांगल्या न्यायाधीशाची नियुक्ती केली जाईल. आणि हे नसल्यामुळं आत्ता ज्या पद्धतीचे न्यायाधीश येत आहेत, बघा अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी उजव्या विचारसरणीच्या मंडळींना चांगलं वाटेल अशा पद्धतीचा भाव व्यक्त केला, त्याबद्दल त्यांना विचारणा पण झाली, पण त्याच्यात पुढे काहीच झालं नाही. नागपूर खंडपीठातल्या आता एका न्यायाधीशांनी लैंगिक अत्याचारासंदर्भामध्ये महिला न्यायाधीश आहेत, त्यांनी जी टिप्पणी केली ती खूप वादग्रस्त ठरली होती. आता त्याचं प्रकरण बॉम्बे उच्च न्यायालयामध्ये सुरू आहे की त्यांना पेन्शन द्यायची की नाही. अशी प्रकरणं अधूनमधून येत राहतात, पण त्या प्रकरणामध्ये नेमकं पुढं काय करायचं याबद्दलची स्पष्टता नाही आहे. ती स्पष्टता नसल्यामुळं न्यायाधीशांनी काय केलेलं आहे आणि ते गैर आहे हे आपल्याला कळत नाही. ते कळत नसल्यामुळं आपला ह्या व्यवस्थेवरचा विश्वास हा फक्त कुजबुजीच्या पुढे की ह्याच्यामध्ये खूप असं काहीतरी घडतंय ह्याच्या पुढे तो जात नाही. आणि म्हणून मी म्हटलं की जेव्हा याच्यात आणखीन एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की जे सनदी अधिकारी आणि न्यायाधीशांच्याबद्दल आहे की ह्या सगळ्या मंडळींची चौकशी कोण करतं. समजा एखादा सनदी अधिकारी दोषी आढळला तर त्याची डिपार्टमेंटल इन्क्वायरी होते आणि ती वरिष्ठ अधिकारी करतात. ती वरिष्ठ अधिकारी करतात म्हणजे काय, तर त्यांच्याच खात्यातल्या कर्मचाऱ्याने अधिकाऱ्याबद्दलची ती चौकशी असते, जसं न्यायाधीशांच्याबद्दल आहे. तर मुद्दा हा पण चर्चेत आहे की न्यायाधीशांच्या गैरवर्तनाबद्दल न्यायाधीशच चौकशी करणार असल्यामुळं ते आपल्याच यंत्रणेतल्या मंडळींना बऱ्याच वेळेला पाठीशी घालताना दिसतात. आणि हेच ते कारण आहे की आधीच्या ह्या चार कारणाबरोबर की या कारणामुळं ना सनदी अधिकारी कधी भ्रष्ट सिद्ध होऊन जेलमध्ये आपल्याला कोठडीत जेलमध्ये जाऊन खडी फोडताना दिसतात, ना न्यायाधीशांच्याबद्दल ते दिसतं. आणि हा मुद्दा आता देशामध्ये खूप चर्चेला आला आहे, तो आता आमच्या आम्ही तुमच्यासमोर मांडला. तरी तुमचे काही वेगळं मतं असू शकतात, ती ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर पोस्ट करा. मी जरा हे तांत्रिक मुद्दा असल्यामुळं आणि सर्वोच्च न्यायालयाचा आणि न्यायालयीन प्रक्रियेचाच एकूण जो आब आहे, जो आपला त्याबद्दलचा आदर आहे तो कमी होऊ नये हा भाव असल्यामुळं शब्द खूप जपून तोलून मापून वापरलेले आहेत. एरवी ज्या पद्धतीनं आपण बोलतो तसं न बोलता. त्याचं कारण आहे की शेवटी ह्या देशातल्या सामान्य माणसाला जिथे न्याय मिळावा असं वाटतं ती एकमेव ती जागा आहे आणि ती जागा अबाधित ठेवून त्याबद्दलचा आदरभाव कायम ठेवण्यासाठी काही गोष्टी हे आपल्याला जाणीवपूर्वक विचारपूर्वकच बोलाव्या लागतात. तरी तुमचे काही मत असेल तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर पोस्ट करा. मी आणि एन डी टी व्ही सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहे, आम्हाला फॉलो करा. थांबूया.